ए पोरींनो, मावशीला हाक मारून घ्या, मावशीला.
आलं का?
अगं, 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 अगं. काय करत होती काय
काय काय करत होते म्हणजे काय?
म्हणजे?
माझ्या मागे काय साधे काम धंदे असतात का?
अगं एवढे कसले काम धंदा?
अगं सकाळी सकाळी उठायचं, झाडलोट करायचं, भांडे कुंडे घासायचे, गायाच्या धारा काढायच्या, माठ भरायचे, बाजारला निघायचं.
सकाळ सकाळ उठायचं, झाडलोट करायची, भांडी कुंडी घासायची, धारा काढायच्या, आता माठ भरायचे, बाजारला निघायचं.
तेवढं बसलं ना म्हातारं गुतून दाराला कडी.
काय अगं बाई, मग कडीचं नाव घे ना.
हा, म्हणे मला पाजल्याशिवाय जाऊ नको.
आता काय वाचायचंय?
अगं त्याला प्यारले झाला, त्याला औषध पेता येत नाही.
अगं येड्या, मग औषधाचं नाव घे ना.
मग औषध पाजले लगेच बाजारला आले.
हे बघ, झाले का तुझ्या घरातले काम धंदा?
हा हा, सगळे काम धंदे आवडले.
काय शिल्लक राहिले अजून?
हा, काही नाही, अजिबात काही नाही.
अजिबात काय नाही ना?
हा बरोबर.
ऐक, सगळ्या पुरी जमल्यात, तुझी फक्त वाट बघतायत.
हा
प्रत्येक पुरीला विचार, कोणी घेतलं काय, कोणी नेसलं काय, कुठे काय काय आलं तुझ्या लक्षात?
आलं आलं, मी चौकशी करते.
विचार पोरी.
चला नंबर 1.
काय ना
अगं तुझी बाजारची तयारी झाली का?
झाली ना.
मग बाजारसाठी माल काय घेतला?
ए मावशी, मी घेते चक्का.
हा चक्का आहे का पक्का?
हा, अगं म्हणून तर घेतला.
नाही तर गर्दीत गेल्यावर लोक मारतील धक्का, मला द्या मला द्या म्हणून.
तू असल्यावर ते कशाला मारतील धक्का?
बरं नेसली काय दागिना?
साधी साडी चैन घालते, निघाले बाजारला.
चला नंबर 2.
काय ग
तुझी झाली का बाजारची तयारी? मग बाजारसाठी माल काय घेतला?
झाली ना. हलवा.
हलवा.
हा.
ही लाईट घालवा, 4-2 आतमध्ये बोलवा, चालू दे रातभर कालवा.
ए कशाला?
हलवा हलवीचा, हलवा हलवीचा.
अगं बाय, मालाचं नाव आहे.
बरं नेसली काय?
कुछ कुछ होत है.
कुचकुच होत आहे.
हा हा घातलं.
दागिना. चला.
काय काय बाई, सगळ्या पोरींना विचारलं, कोणी घेतलं काय, कोणी नेसलं काय, कोणी काय काय.
हा हा बरोबर.
तू काय माल घेतली का नुसती कमी येते ग?
आता पोरीने एवढे चांगले चांगले माल घेतल्यानंतर म्हाताऱ्या माणसाच्या मालाला कोण गिराईक लागायचंय?
हा. ए मावशी, अगं जुनं ते सोनं असतं, तेव्हा जुन्या पद्धतीचा कुठला पण माल घेऊन टाक.
हा हा, म्हणजे मी सुद्धा माल घेतला पाहिजे.
तू सुद्धा हा माल घेतला पाहिजेस.
तर ऐक माझ्या मालाचं नाव.
सांग तुझ्या मालाचं नाव.
लांब 4-6 बोट, जाड अंगठ्यावानी मोठ, दिसायला लाल भडक, ओळख माझा माल.
लांब 4-6 बोट, जाड अंगठेवाणी मोठ, दिसायला लाल भडक. अगा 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 अगं किती येडे तू.
काय
अगं काल येता येता तुझा हा माल मी बघितला, माझ्या डोळ्यानं बघितला.
सगळे सांग बरं.
ए मावशी, तुझ्या मालाचं नाव इष्टी का नाही इष्टी?
का अगे एसटी काय लांब 4-6 बोट असते का?
मग कशी असते सांग बरं, कशी असते?
ते तुला नाही समजायचं, मी समजून सांगत आहे.
सांग सांग सांग.
कुणी मोटरसायकलवर येत, कुणी सायकलवर येत, त्याच्या मागा एक खोका असतं, खोक, आणि त्या खोक्यात नसते का लांब लांब कांड्या?
कोणी मोटरसायकलवर येतं, कोणी सायकलवरती येतं, एक खोकं असतं, खोकं. अच्छा अच्छा, म्हणजे थंड पदार्थ, आईस्क्रीमच्या काड्या. बरं ते जाऊ दे. निसती काय का बाई?
नेसली मी काशी खंड, गळ्यात घालते हळकुंड, आतून आहे नवऱ्याची फाटकी अंडर पॅन्ट.
काशीखंड काड्या. अच्छा.
तुला संशय येत असेल तर दाखव कवर करून बारबांड.
ए असलं काय देऊ नकोस. झालं तुझ्या आधी. ऐक, या जमल्या सगळ्या लहान लहान मुली, यांना बाजारात जायचं कसं, बाजार करून परत यायचं कसं, यात त्यांना माहिती नाही.
बरोबर आहे. हा
पोरींना हत्या आणि निघायचं बघ.
पोरीनो, झाली का तयारी? निघा.
ए, निघा मग.
हा? निघा.
चला.